भ्याड हल्ला जो आहे तो पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केला आणि आता थोड्याच वेळात केंद्रीय सुरक्षा समितीची बैठक जी आहे ती सुरू होतीये. भाजपचे आजचे सर्व कार्यक्रम जे आहेत ते भाजपनं रद्द केलेले आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय, मोदींनी संरक्षणार्थ गृह खात्यासोबत आता चर्चा केल्याचं देखील कळतंय. त्यामुळे एखादं मोठं पाऊल भारताकडनं उचललं जाणार का अशी शक्यता वर्तवली जाते. इटारसीमधली रॅली जी आहे नरेंद्र मोदींनी ती देखील आता रद्द केलेली आहे. थोड्याच वेळात केंद्रीय सुरक्षा समितीची महत्वाची बैठक पार पडेल. मात्र त्यातली सगळ्यात मोठी बातमी म्हणजे लष्कर प्रमुख बिपिन रावत हे देखील या बैठकीला उपस्थित राहतील आणि त्यामुळे मुंहतोड जवाब दिया जाएगा असं एकूणच दिसतंय. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जो काल भ्याड हल्ला केलेला आहे त्यात आपले 44 जवान शहीद झालेत आणि आता पाकिस्तानला कठोर शब्दात सुनावायला हवं, त्यांना धडा शिकवायलाच हवा, यासाठी आता या बैठकीत काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष. थेट जाऊयात वैशाली मालेवाल माझी सहकारी आपल्यासोबत आहे दिल्लीतनं. वैशाली, लष्कर प्रमुख बिपिन रावत स्वतः आहेत या बैठकीला आणि त्याचबरोबर मोदींनी वित्त मंत्रालय असेल, इतर खाती असतील त्यांच्याशी देखील चर्चा केल्याचं कळतंय. मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत भारत असं कळतंय, काय सांगशील?
नंतर पीएमओ कडनं जे काही आजचे कार्यक्रम होते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते सगळ्यांचे कॅन्सल केले गेले. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या प्रकारचा अटॅक झाला त्याला काय उत्तर दिला जावा, कशा प्रकारे काय चुका झाल्या आणि काय समोर पाऊल असेल, ही एक महत्वाचा विषय. आणि त्याच्यावर आज नरेंद्र मोदी आणि इतर जो त्यांची टीम आहे, मग ते रक्षामंत्री असो, वित्तमंत्री असो किंवा गृहमंत्री असो, या सगळ्यांचा मेन फोकस इथे असल्यामुळे आजचा सगळा जो त्यांचा शेड्यूल आहे तो कॅन्सल केला गेला आहे. बिपिन रावत यांना सुद्धा बोलवण्यात आलेला आहे बैठकीसाठी. आणि याच्या आता या बैठकीनंतर ज्या प्रकारचा काल सीआरपीएफ हल्ला झाला त्यानंतर आता समोरची स्ट्रॅटेजी डिसाईड होणार आहे. कारण ज्या प्रकारे याच्या आधी देखील अटॅक झाला त्यानंतर मग सर्जिकल स्ट्राईक केलं गेलं होतं, अशा प्रकारचे वेगवेगळे जे पाऊल आहे ते उचलले जाणार आहेत आणि त्याच्यासाठी ही सगळी बैठक केली जात आहे. आणि त्यासाठी म्हणून सीएमओचे सगळे शो जे आहे, सगळे जे सॉरी जो सगळा कार्यक्रम आहे तो सगळा कार्यक्रम रद्द केला गेलेला आहे. आणि आता समोरची जी बैठक आहे ते थोड्या वेळात सुरू होणार आहे. राजनाथ सिंग पोहोचलेले आहे आणि इतर जे नेता आहेत तेही लवकर पोहोचणार आहेत. वैभव,
नक्कीच वैशाली, बैठक तर पार पडेल, मात्र त्या बैठकीत काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. वैशाली, दिल्लीमध्ये नेमकं काय सध्या वातावरण आहे, काय नेमक्या चर्चा होत आहेत? कारण आपण बघितलं देशभरात संतापाची लाट सध्या उसळलेली आहे, दिल्लीत नेमकं काय वाटतंय लोकांना?
बघा वैभव, इतर वेळेवर वेगवेगळे पक्ष आपापल्या विचार सरणीने जातात, वेगवेगळ्या मार्गाने जातात, पण जेव्हा देशाचा विषय येतो तेव्हा सगळे पक्ष एकत्र येतात, तेच आज बघायला मिळत आहे. म्हणजे प्रत्येक पक्ष हा हल्ल्याच्या विरोधात आवाज उचलत आहे आणि आज युथ काँग्रेसचा 3:30 वाजता पाकिस्तान एम्बेसीच्या बाहेर प्रोटेस्ट होणार आहे, या प्रकारे विरोध होता. त्याशिवाय इंडिया गेट असो किंवा दिल्लीचे इतर जे महत्वाचे जागा आहे तिथे या प्रकारे जो हल्ला झाला त्याचा विरोध सुरू आहे आणि हे जी परिस्थिती आहे ती पूर्ण दिल्लीत बघायला मिळत आहे. याशिवाय जसं आपण बोललो की मीटिंगमध्ये काय होते नंतर करणार आहे, पण मीटिंगमध्ये आजच जे होईल ते स्पष्ट समोर येणार नाही, ते ऍक्ट मधून समोर येणार आहे. कारण कधीही सीसीएसची बैठक होते त्यातले निर्णय आपल्याला कळत नाही, ते ऍक्ट झाल्यानंतर कळणार आहे. म्हणजे सर्जिकल स्ट्राईक जेव्हा झाली तर ती आधी सांगितली गेलेली नव्हती, कारण तसं सांगणं चुकीचंच आहे. तर ते झाल्यानंतर सगळ्यांना कळलं की अशा प्रकारची बैठक झाली, त्या बैठकीत निर्णय झाला होता म्हणून. तर हे आज जी बैठक होईल त्यातले काय निर्णय होईल ते आपल्याला लगेच कळणार नाही, ते त्यांच्या कृतीतून कळणार आहे. वैभव.
धन्यवाद. आणि अर्थात बैठक सुरू झाल्यानंतर तुमच्याकडनं अपडेट्स आम्ही घेणार आहोत. अर्थात बैठकीत काय निर्णय होईल हा काही लगेच बाहेर येणार नाहीये. त्यानंतर मात्र जी कठोर कारवाई केली जाईल ती नेमकी बाहेर येईल आणि त्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. वैशाली, तुर्तास धन्यवाद. अर्थात इतर मान्यवर.